प्रथमतः या भ्याड हल्ल्याचा तर मी निषेध करतोच आहे. निरपराध लोकांवर जो भ्याड हल्ला करण्याचा जो डाव अतिरेक्यांनी साधला, तो संपूर्ण भारतवर्षामध्ये प्रचंड संताप व्यक्त होतोय. मी आता घटनेचा निषेध करतोच आहे. मृत पावलेल्या पर्यटकांच्या प्रती श्रद्धांजली अर्पण करतो.
हॅलो हॅलो.
काश्मीर खोरा हे पूर्णतः दहशतमुक्त करण्याचा जो संकल्प आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी केला होता, त्या दृष्टीने जी सकारात्मक पावलं उचलली गेली, मोठ्या प्रमाणामध्ये काश्मीरमध्ये विकासाचे एक नवं पर्व सुरू झालं आहे. 370 कलम हटवलं गेलं आहे. त्यावेळी अशीच चर्चा होती की मोठ्या प्रमाणात रक्तक्रांती होईल, रक्त सांडलं जातील.
हा, नमस्कार.
परंतु काश्मीरच्या जनतेच्या मनात होतं की आम्हाला 370 कलमातून आता मुक्तता हवी.
राठोड. हा.
परंतु सातत्यानं पाकिस्तानच्या ज्या कारवाया आहेत देशाला अस्थिर करण्यामध्ये अतिरेक्यांच्या कारवाया सातत्यानं सुरू ठेवायच्या.
बर. बर.
मला वाटतं आपले देशाचे आदरणीय प्रधानमंत्री एवढे सक्षम आहेत की निश्चितपणे त्यांच्या नेतृत्वाखाली या हल्लेखोरांचा निश्चितपणे
दिलं त्या बाकीच्या त्याला थांबवून
हल्लेखोरांना त्या ठिकाणी बंदोबस्त केला जाईल. स्वतः केंद्रीय गृहमंत्री स्वतः रात्रीच काश्मीरला रवाना झालेत. आज स्वतः ते पहलगामला गेलेत. यातून सरकारची जी या संबंधीची जी बांधिलकी आहे, जी समर्पण आहे या काश्मीर खोरा दहशतमुक्त करण्याचं, हे अधोरेखित होत आहे.
बर.
आपल्या राज्यातील काही पर्यटकांची हत्या झाली.
बर.
स्वतः माननीय मुख्यमंत्री त्याच्या संदर्भात सातत्यानं संपर्कात आहेत.
बर.
काही आता मृतदेह मुंबईला आल्याची माहिती आहे. पण निश्चितच ही घटना अतिशय क्लेशदायक, दुःखदायक होतीच, परंतु त्या भ्याड हल्ल्याचा परिणाम जो आहे की तो देशामध्ये एक प्रचंड संतापाची लाट आहे. विशेषतः समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न होतोय, हे आणखी निषेधार्ह आहे.